OS news, प्रवास सत्याचा.
मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्च शिक्षित नेतृत्व असलेले आमदार अमित गोरखे यांना प्रथमच महाराष्ट्र विधान परिषदेत आमदार म्हणून बहुमान मिळाल्याने त्यांचे श्री साईबाबांच्या पावन नगरीत आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. शिर्डी साकुरी शिव येथे त्यांचं आगमन होताच शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे, संजय आरणे, शिवसेना वैद्यकीय जिल्हा अध्यक्ष कैलास आरणे, गणेश आहिरे, गणेश गायकवाड, भाऊसाहेब आव्हाड, राकेश आरणे, अनिल आरणे, शिवाजी भोंडगे, मनोज नवगिरे, सुनील अलोट, ज्ञानेश्वर हातांगळे, पिनू आरणे, रुपेश आरणे, तुषार आरणे, रोहित आरणे, साहिल सोळसे, भूषण आरणे, साई शेलार, भगवान खरात, साई त्रिभुवन, साईनाथ आरणे, रोहित पगारे, राहुल आरणे, आकाश आरणे, अशोक गायकवाड, अशोक वाघ, सुनील आरणे, विशाल खरात, विशाल कांबळे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी सांगितले की,
आज शिर्डी व जालना दौऱ्यामध्ये आदरणीय आमदार अमितजी गोरखे या शिर्डीमध्ये आले असता तालुक्यातील शेकडो युवकांनी जमा होऊन जे 30 तारखेला मातंग समाजाचा युवक जोडो अभियान या अंतर्गत जो मेळावा भरवायचा आहे त्या मेळाव्याचे आमंत्रण दिले व गोरखे साहेबांनी त्याबाबत पॉझिटिव्हली सांगितलं की नक्कीच मी या कार्यक्रमाला येईल, जरी माझा कार्यक्रम बुकिंग असेल तरी मी त्याबाबत तुम्हाला योग्य त्या पद्धतीने सांगतो. तरी सर्व समाज बांधवाला एक आवर्जून एक आव्हानही आहे की 30 तारखेला जो आमचा मेळाव्याचा कार्यक्रम आहे, जो सकल मातंग समाजाच्या या नावावर जो मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून समाज बांधवांनी इथं आले पाहिजेत. कारण मातंग समाज हा विखुरला गेला आहे. मातंग समाज हा विचारदान जरी योग्य असेल परंतु गटातटात जे विभागणी झालेली आहे त्याच्यामुळे मातंग समाजाची एक जी रचना आहे ती अगदी लाईनीमध्ये सगळ्यात माग आहे. तर सर्वांना या युवकांना एकत्र येऊन त्यांचे विचार समोर आणून आपल्या समाजाला एक नंबरचं स्थान कसं मिळवलं जाईल याबाबत आम्ही भविष्यात सर्व गटतट, सर्व मंडळ, जे जे लोक आहेत ते सगळं एकत्र करून जो 30 तारखेचा मेळावा आहे त्याच्यामध्ये आमच्या जे एकतेची ताकद आहे, जे सकल मातंग समाजाची ताकद आहे ती नक्कीच दाखवून देऊ. आणि भविष्यात या युवकांना वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय असेल, वेगवेगळ्या पद्धतीने जे शासनाच्या योजना असेल त्या योजना कशा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जाईल, शैक्षणिक पात्रतामध्ये कशा वाढ होईल याबाबत आम्ही सर्व युवकांनी एक विचार करून एक चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रभर, जिल्हाभर आणि तालुकाभर एक संघटन आम्ही तयार करण्याचं ठरवलं आहे. त्या अनुषंगाने आमचं पहिलं पाऊल म्हणजे 30 तारखेचा जो युवा जोड अभियान आहे त्या अभियानाअंतर्गत जो मेळावा आहे त्या मेळाव्यानंतर सर्व अगदी चित्र स्पष्ट होईल की सामाजिक वाटचाल काय आणि कशी. खरं तर आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे की गोरखे साहेबांनी ज्यावेळेस शपथविधी होती, शपथविधीच्या वेळेस त्यांनी जे संविधान आणि जे लहुजी म्हटलं, कारण जे लहुजी म्हणणारा मला तर वाटतं आमदारामध्ये पहिला असा आमदार आहे. त्याबाबत सर्व युवकांच्या ज्या मनात आहे, त्यांच्याविषयी जी भावना आहे ती भावना अगदी आदरणीय झाली आहे आणि त्या भावनेमध्ये आम्ही गोरखे साहेबांना एक मान सन्मान म्हणून सगळ्यांच्या मनात ते बसलेले आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना कशी ताकद देता येईल, त्याचबरोबर आमचे सचिनजी साठे जे अण्णाभाऊ साठेंचे वंशज आहे, या दोघांना आम्हाला कशी ताकद देता येईल ते आम्ही सर्व जिल्ह्यातील मातंग समाज असेल आम्ही एकजूट होऊन त्यांना नक्कीच भविष्यातील पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना आमचा खांदा देऊ, एवढं तुम्हाला सांगतो.
साईबाबांवर माझी प्रचंड आस्था आहे, प्रचंड प्रेम आहे, कारण मी इथं आत्तापासून येत नाहीये, मी 1998 पासून येतोय आणि सातत्यानं ही श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेचं प्रतीक मागं पण मी नेहमी आल्यावर माझे मित्र त्रिभुज यांनाच मी फोन करत असतो. पण आज खूप आनंद वाटला की मला विधान परिषद मिळाल्यानंतर जे मला शिर्डीला यायचंच होतं आणि त्या दर्शनाला मी आलो. मनोभावे दरवर्षी मी प्रयत्न करत असतो वर्षातनं दोनदा तीनदा येण्याचा आणि इथं आल्यानंतर जी मनशांती मिळते ती कुठेच मिळत नाही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.